नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण बारामती येथे कृषी विज्ञान केंद्रात आपण आहोत. तर एन्झा झाडेन इंडियाचा दोडक्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. तुम्ही बघू शकताय ही व्हरायटी आहे संतोष म्हणून. व्हरायटीचं अत्यंत एक चांगला गुणधर्म म्हणजे व्हरायटीसाठी फळधारणा, ह्याचा कलर आणि उत्पादन क्षमता बाकीच्या व्हरायट्यांपेक्षा खूप चांगली आहे. स्पेशली उन्हाळ्यामध्ये लोक ही व्हरायटी लावतात, कारण ह्याला हीट सेट चांगला आहे बाकीच्या व्हरायट्यांच्या तुलनेत. साधारणतः ह्याचं अंतर तुम्ही बघू शकताय सहा बाय अडीच फूट. हे पावसाळ्यासाठी सांगतो, उन्हाळ्यासाठी आपण दाट लावायचं म्हणजे सहाच्या जागी तुम्ही पाच बाय दोन लावू शकता. साधारण चाळीस ते पंचेचाळीस दिवसात पहिला तोडा चालू होतो. ह्याची एक खासियतमध्ये कुठल्याही मार्केटला तुम्ही हे फळ पाठवा, बाकीच्या व्हरायट्यांपेक्षा ह्याला चार ते पाच रुपये तुम्हाला एक्स्ट्रा भाव मिळणार, कारण ह्याचे कलर आणि फळाचं जे वजन आहे ते त्या-, त्यामुळे तुम्हाला रेट हा जास्त मिळतो मार्केटमध्ये.
प्रति एकरी किती मिळेल?
अ, एकरी उत्पादन का एकरी वीस ते पंचवीस टन सर्वसाधारण उत्पादन काढू शकतात. जे शेतकरी चांगली प्रॅक्टिस करतात शेतीमध्ये, चांगलं उत्पादनासाठी जे प्रॅक्टिस करतात, फर्टिलायझर मॅनेजमेंट ठेवतात, पस्तीस टनापर्यंत सुद्धा माल तोडलेले शेतकरी आमच्याकडे आहेत.
त्याचे लागवड केल्यानंतर मांडव करावेच लागतात का जमिनीवर घ्यायचं?
डिपेंड्स ऑन त्याची लँड कशी आहे. म्हणजे आता शेतकऱ्या काही द्राक्ष फाउंडेशन असलेले शेतकरी ज्यांचं द्राक्ष काढलेलं असतं ते मांडवावर करू शकतात आणि तारकाठीवर पण करतात शेतकरी, दोन्हीवर तुम्ही करू शकताय, तसं काही प्रॉब्लेम नाही ह्याला. जर तुम्ही बॉक्स हा जो केलाय, बॉक्स पद्धत जर केली तर उत्पादन तुम्हाला जास्त मिळतं, कारण रोगराईसाठी हवा खेळती राहते, स्प्रे मात्र कंटिन्यू घ्यावे लागतात, तसं काही प्रॉब्लेम नाही.
एकूणच दर ह्याला सरासरी किती मिळतो?
दोन वर्ष झाले दोड म्हणजे वेलवर्गीय जेवढी पिकं आहेत, दोडका, भोपळा, कारलं, सरासरी पंधरा रुपयाच्या आत कधी रेट आलेला नाही. जास्तीत जास्त सत्तर पंच्याहत्तर पर्यंत सुद्धा माल विकलेला आहे लोकांनी.
सध्या या व्हरायटीचे बियाण्याचे खूप तुटवडा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो, अ, खराब वातावरणामुळं कंपनीकडे प्रोडक्शन आलेलं नाही, पण लवकरच फेब्रुवारीच्या शेवट म्हणजे शेवटच्या आठवड्यापासून तुम्हाला बियाणं सर्वत्र उपलब्ध राहील, काही प्रॉब्लेम नाही. अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकताय.